साधारणतः केंद्र सरकारकडे
खरं म्हणजे काल पण गृहमंत्री अमित शाह साहेबांना मुख्यमंत्री महोदयांनी आणि मी निवेदन दिलं की आपल्याला या या आपत्तीमध्ये, संकटामध्ये शेतकरी सापडले त्यांना मदत केली पाहिजे. आणि आज मुख्यमंत्री स्वतः देशाचे आदरणीय लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना निवेदन महाराष्ट्राच्या वतीने दिलंय की या शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. बळीराजाच्या डोळ्यामध्ये आता अश्रू आहे आणि ते पुसण्याचं काम सरकारने करणं आमची जबाबदारी आहे. राज्य सरकार तर पूर्ण मदत करणार त्यांना, या मदतीमध्ये कुठेही हात आकडता घेणार नाही. थोड्या अटी शर्ती ज्या आहेत थोड्या बाजूला ठेवायला लागल्या तरी त्या ठेवल्या जातील, अटी शर्ती शिथिल केल्या जातील, परंतु शेतकऱ्याचे झालेलं प्रचंड नुकसान जे आहे त्या नुकसान झाले त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे राज्य सरकार उभं राहील. आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदय देखील नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. शेतकऱ्यांना नेहमी मदत केली आहे. शेतकऱ्यांच्या शेतकरी सन्मान योजना या ठिकाणी मोदी साहेबांनी सुरू केली आणि दर वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांना कायमस्वरूपी देण्याचा निर्णय घेतला. तसाच निर्णय राज्य सरकारने देखील नमो शेतकरी सन्मान योजना करून घेतला. त्यामुळे नेहमी शेतकऱ्यांच्या मागे केंद्र सरकार पण उभं राहिले, प्रधानमंत्री महोदय पण उभे राहिले आणि नक्की यावेळेस देखील केंद्र सरकार देखील आणि प्रधानमंत्री मोदी साहेब उभे राहतील. ते यामध्ये संकट एवढं मोठं आहे की अशा वेळेस शेतकऱ्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी कमी आहे.
गरज वाटते का?
आणि म्हणून कर्जमाफीचा जो विषय आहे, कर्जमाफीचा देखील निर्णय शेतकऱ्यांसाठी घ्यावा लागेल आणि सरकार या बाबतीमध्ये फार गंभीर आहे. मुख्यमंत्री महोदय, मी स्वतः, अजितदादा, आम्ही सगळेजण बांधावर गेलो, मंत्री सगळे बांधावर गेले, आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलंय शेतकऱ्याचं दुःख, शेतकऱ्याचं नुकसान. त्यामुळे आता अगोदर त्याला त्याच्यातून बाहेर काढणं, त्याला उभं करणं आणि त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसणं ही प्राथमिकता आहे आणि म्हणून याला प्राथमिक याला प्राथमिकता आम्ही देणार. आणि कर्जमाफीचा जो विषय आहे तोही निर्णय सरकार नक्की घेणार आणि शेतकऱ्याच्या मागं सरकार उभं राहणार. ठाकरे आपला दवाखाना हे मी मी मुख्यमंत्री मी असताना तो निर्णय घेतलेला आहे आणि बाळासाहेब बाळासाहेब आहेत, ते बाळासाहेबच राहणार, हिंदू हृदय सम्राटच राहणार.
त्याच्या साहित्य साहित्य खरेदी संदर्भातला डी आर एस.
त्यामुळे काही तांत्रिक काही चूक असेल, त्रुटी असेल ती दूर केली.